नमस्कार मित्रांनो, मी Camil parkhe आणि आपल्यासोबत आज बोलत आहेत मराठी मिशनच्या अध्यक्षा डॉक्टर विजया जाधव. आपण मराठी मिशनच्या क्लॅरा ब्रूस हायस्कूलच्या आवारात आहोत. नगर येथील माळीवाडा परिसरात ही शाळा आहेत. डॉक्टर विजया मॅडम या संस्थेच्या अध्यक्ष आहेत. गेले अनेक वर्ष त्या इथल्या मुला मुलींची काळजी घेत आहेत, त्यांच्या शिक्षणाकडे लक्ष देत आहेत, त्यांच्या वैयक्तिक कौटुंबिक समस्याकडे त्या लक्ष देत आहेत. हे आता आमच्या भेटीत लक्षात आले आहे. आणि या क्लॅरा ब्रूस हायस्कूलचे एक वैशिष्ट्य म्हणजे आत्ताच डॉक्टर जाधव मॅडमनी सांगितलं की ही भूमी ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या पदस्पर्शाने पावन झाले आहे. ज्योतिबा फुले इथे आले, नगरला आले आणि त्यांना कळालं की इथे सिंथिया फरार मॅडम या अमेरिकन मिशनरी मोठे शिक्षण कार्य करत आहेत. मोठ्या उत्सुकतेने त्या इथे आले, भेटले. त्या फरार मॅडमशी त्यांचं बोलणं झालं. फरार मॅडमने त्यांना सांगितलं की तुम्ही मुलींच्या शाळेकडे का लक्ष देत नाही? आणि त्या भाषणाने, संभाषणाने ज्योतिबा फुले खूप प्रभावित झाले आणि त्यांनी स्वतः लिहिलंय, मी पुण्यात गेलो आणि लगेच मुलींसाठी शाळा सुरू केली. हा इतिहास आहे, हे खूप ठिकाणी लिहून गेलेलं आहे. धनंजय कीर यांनी आपल्या ज्योतिबा फुले यांच्या चरित्र लिहिलं आहे. ज्ञानोदय मासिकात, वेगवेगळ्या याच्या इंग्रजी आणि मराठी दैनिकात, नियतकालिकात ही बातमी आली आहे. तर ह्या ऐतिहासिक महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि ऐतिहासिक इतिहासात एक महत्वाची वास्तू परिसर असलेल्या या क्लारा ब्रूस हायस्कूलमध्ये त्या आवारात आपण आहोत. याच ठिकाणी सिंथिया फरार 1839 सालापासून ते त्यांच्या निधनापर्यंत म्हणजे 25 जानेवारी 1862 पर्यंत इथे होत्या, त्या कार्यरत होत्या. त्यांनी काय खस्सा काढल्या आहेत, काय समस्यांना तोंड दिलंय ते त्यांनी स्वतः लिहिलं आहे. आज ज्यावेळेस आपण ज्योतिबांची, सावित्रीबाईंची आठवण काढतो त्याच वेळेस आपण या मराठी मिशनच्या एक खंद्या कार्यकर्त्या, खंद्या मिशनरी असलेल्या सिंथिया फरार यांची पण आपण अगदी कृतज्ञते आठवण केली पाहिजे असं डॉक्टर विजय मॅडम यांनी आम्हाला आत्ताच भेटीमध्ये सांगितलं आहे. त्यांचं योगदान आपण विसरता कामा नये, कारण त्यांच्यामुळे अनेकांना प्रेरणा मिळाली. मॅडम, 2 मिनिटं तुम्ही तुमचे मनोगत व्यक्त करा.
मी डॉक्टर विजय अर्जुनराव जाधव, मराठी मिशनची चेअरमन आहे. मी गेले अनेक वर्ष मिशनची सेवा करत असताना माझ्याबरोबर जे सेक्रेटरी आहेत डॉक्टर DG Bhambal साहेब, त्यानंतर डॉक्टर रवी प्रभाकर हे वडाळ्यामध्ये आहेत आणि आल्हाट सर ते रजिस्टर आहेत. आम्ही 4 अधिकारी मिशनची धुरा सांभाळत असताना आम्हाला जे काही मिशनचे योगदान आले ते योगदानानिमित्त आत्ताच पारखे साहेब माझ्याकडे आले आणि त्यांनी मला विचारलं की ह्या शाळेचं वैशिष्ट्य काय आहे. तर मी आता त्यांना तेच सांगते की ही जी शाळा आहे ही खूप ऐतिहासिक शाळा आहे. ह्या शाळेमध्ये सावित्रीबाई फुले शिकून गेलेले आहे, परंतु त्यांचे शिक्षिका कोण? तर हा मिशनचा जो इतिहास आहे हा इतिहासाला मी एक सांगते की ज्यावेळेस अमेरिकेवरून सिंथिया फरार मॅडम ह्या आल्या आणि त्या भारतामध्ये त्या ज्यावेळेस आल्यानंतर त्यांना मोठा प्रश्न पडला की मी आता काय करणार. भारताच्या लोकांना मराठीचं ज्ञान माहित आहे आणि त्यांना मराठी येत नव्हतं सिंथिया फरार मॅडमला. आणि अशा ह्याच्यामध्ये त्यांना असं वाटलं मी आता भारतामध्ये आल्यानंतर मी काय करणार, मी ह्या लोकांना काय शिकवणार. आणि भारतीय लोकांनी त्यांना त्यांची चेष्टा केली आणि त्यांना सांगितलं तुम्ही आधी गाढवांना बोलायला शिकवा, त्यानंतर आमच्या लोकांना बोलायला शिकवा. आणि मग त्यांना समजलं नाही. आणि मग त्यानंतर त्यांनी असं केलं, 6 महिने त्यांनी मराठीचं ज्ञान घेतलं आणि पहिली शाळा आमच्या मराठी मिशन ह्या संस्थेमध्ये त्यांनी काढली. अशा ह्याच्यामध्ये त्यांच्या ज्या ह्या विद्यार्थिनी होत्या त्या होत्या सावित्रीबाई फुले. ज्या होत्या बाहेरच्या, तसे मिशनरी आमचे ख्रिश्चन लोक भरपूर होते, परंतु ज्या बाहेरच्या आल्या होत्या ह्यांना त्यांनी शिकवलं. आणि सिंथिया फरार मॅडम ह्या खूप कडक होत्या. आणि सिंथिया फरार मॅडमनी एक फक्त त्यांनी शिक्षणाचं ज्ञान दिलेलं आहे, धार्मिक शिक्षणाचं त्यांनी कुठल्याही याचं धार्मिकतेचं दिलं नाही. फक्त शिक्षण हा त्यांना महत्वाचा पाय होता की भारतीय लोकांना कसं आपण संज्ञान करू हे त्यांच्यामध्ये एक होतं. आणि अशा याच्यामध्ये त्यांनी इथं सावित्रीबाई फुलेंनी 2 वर्ष आमच्या क्लेराबुसमध्ये शिक्षण घेतलं आणि त्यानंतर भिडे या ठिकाणी पुण्याला दुसरी त्यांनी शाळा सुरू केली. परंतु त्या मला आधी सांगू द्या सगळ्यांना की सिंथिया फरार मॅडमनी एवढं शिकवलं, परंतु सिंथिया फरार मॅडमचं कुठेच उल्लेख दिसत नाही. आणि सिंथिया फरार मॅडमला का मग डावलता तुम्ही? मग सावित्रीबाई फुलेंना कुणी शिकवलं? हा, हे का तुम्ही हे करत नाही? कारण त्यांनी जर शाळा काढलेली आहे तर मग त्यांचं शिक्षिका कोण, हा मोठा प्रश्न आहे ना. तर पहिली शाळा त्यांनी त्या ज्या शाळेमध्ये शिकल्या ती आहे क्लेराबूस ही शाळा, अमेरिकन मराठी मिशनची शाळा ती आहे. आणि अशा ह्याच्यामध्ये त्यांनी 2 वर्ष शिक्षण घेऊन आता मी तुम्हाला दाखवते की सिंथिया फरार मॅडमनी सावित्रीबाई फुलेंना कुठे शिकवलं. ही जी वास्तू आहे, ही जी वास्तू आहे क्लेराबूस, हे शाळेमध्ये त्यांनी शिकवलं. ज्या ठिकाणी सावित्रीबाई फुले राहत होते ते ठिकाण मी आता तुम्हाला दाखवत आहे.
मॅडम, आपण बोलत होता आणि त्याच वेळेस पार्श्वभूमीला शाळेची घंटा वाजत होती.
हो.
माझ्या अंगावर रोमांच उभे राहिले होते. आपण भारतातल्या पहिल्या शाळेविषयी बोलत होतो आणि तुमच्या बॅकग्राऊंडला, व्याख्यानाच्या बॅकग्राऊंडला शाळेची घंटा वाजत होते. असा म्हणजे पार्श्वसंगीत कुठल्याही याला लाभणार नाही.
मिळत नाही, लाभणार नाही.
धन्यवाद. मित्रांनो, आपण क्लेरा ब्रूस प्रायमरी स्कूलमध्ये आहोत आणि आपल्या समोर आहेत प्रियंका पाटोळे मॅडम. त्या प्रायमरी स्कूलमध्ये शिक्षक आहेत. ते आता एक मिनिट आपल्याशी बोलणार आहेत.
माझं नाव पाटोळे प्रियंका. मी गेल्या 7 वर्षापासून इथं शिकवते.
या ठिकाणी सावित्रीबाई फुले यांचं शिक्षण झालेलं आहे आणि मला खूप अभिमान वाटतो की या ठिकाणी मी आज त्या जिथं राहिल्या, जिथं त्यांनी शिक्षण घेतलं, त्या ठिकाणी मी शिक्षिका म्हणून नियुक्त झाले. खूप आनंद वाटतो. खूप छान वातावरण आहे. मुलंही खूप छान अभ्यास वगैरे करतात. खूप छान, खूप छान आनंद वाटतो मला. धन्यवाद.
तुम्ही त्या खूप अभिमानाची गोष्ट आहे.
हो.
सिंथिया फरार, सावित्रीबाई फुले अशा कितीतरी व्यक्ती आहेत, महिला शिक्षिका, आणि त्याचा तुम्ही आज वारसा चालवतात.
हो. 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 हो, याचा खूप अभिमान वाटतो.
आनंद. हाय मित्रांनो, नमस्कार. मी Camil parkhe, नगरच्या माळीवाडा येथील क्लेरा ब्रूस हायस्कूलच्या प्रशस्त आवारात आपण इथे उभा आहोत. सुमारे 30 एकर एरिया असलेला आवार असलेला हा एज्युकेशनल कॅम्पस आहे. स्थापना झालेली आहे 1831 साली. अमेरिकन मिशनने या शहरात 1831 साली आपले केंद्र स्थापन केले. त्यानंतर इथे मुलांच्या मुलींच्या शाळा सुरू केल्या. आपण आल्या आल्या इथे लक्षात येते, इथे पहिली शाळा 1838 साली स्थापन झाली आहे. त्यानंतर एकच वर्षानंतर मिस सिंथिया फरार यांची मुंबईहून नगर येथे बदली झाली आणि त्यांनी शिक्षण कार्य सुरू केले. इथे अनेक इमारती आहेत, वास्तू आहेत, एक मजली वास्तू आहेत, बहुतेक जुने आहेत, 150-200 वर्षाचे आहेत. अनेक वास्तूंना गेले काही वर्ष रंगरंगोटी सुद्धा झालेली नाही. मेंटेनन्सची खूप वाईट अवस्था आहे, हे आपल्याला इथे लक्ष दिल्यावर समजून येते. कौलारू मोडलेले आहेत, लाकडं भंगार झालेली आहेत आणि एक भकास भग्न अवशेष इथे सापडतात. आपण आता या क्षणी या आवारातली सर्वात जुनी असलेली वस्तूकडे जाणार आहोत. बहुधा इथेच सिंथिया फरार यांनी आपलं शिक्षण कार्य सुरू केलेलं असणार. ही एक बैठी खोली वास्तू आहे. सध्या तिथे गेले कित्येक वर्ष झाडलोट झालेली नसावी. कौलारूंची काय अवस्था आहे ते आपल्याला दिसतेच आहे. इथे पडदे लावलेले आहेत. काँग्रेस गवत सगळीकडे वाढलेलं आहे. खिडक्या बंद आहेत, लोखंडी ग्रिल्स आहेत, मगर मात्र लाकडी फळ्या गायब झालेल्या आहेत. आतमध्ये काय अवस्था आहे हे आपल्याला दिसतेच आहे. अनेक वर्षे या वास्तूमध्ये कुणी प्रवेश केलेला नाही. मात्र आपल्याला एक अंदाज बांधू शकतो आपण की कदाचित सिंथिया फरार इथे शिक्षण कार्य करत असताना ज्योतिबांनी या खोलीला किंवा इथल्या एखाद्या खोलीला, वास्तूला भेट दिलेली असणार. सावित्रीबाई फुले अशा ज्या वास्तूमध्ये अध्यापनाचे प्रशिक्षण त्यांनी घेतलेलं असणार.
आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या निमित्ताने आपण या परिसरात आलेलो आहोत. सावित्रीबाईंना मानवंदना देण्यासाठी, सिंथिया फरार यांना मानवंदना देण्यासाठी आणि ज्योतिबा फुले यांच्यासारख्या व्यक्तींनी ज्यांनी शिक्षण कार्यात, सामाजिक क्षेत्रात फार मोठं योगदान केलं आणि या योगदानाची सुरुवात त्यांनी मुलींच्या शाळा सुरू करून केली. ज्योतिबांनी आपण शिक्षण कार्य कसं सुरू केलं याविषयी म्हटलं की पहिल्या म्हणजे माझ्या असं मनात आलं की महिलांना शिक्षण द्यावे, कारण महिला आपल्या मुलांना पहिल्या 2-3 वर्षात जे शिक्षण देतात ते सर्वात महत्त्वाचे असते. म्हणून आपण शिक्षणाचे कार्य मुलींच्या शिक्षणापासून सुरू केलं पाहिजे असं म्हणून सिंथिया फरार यांची भेट झाल्यानंतर पुण्याला गेल्यानंतर त्यांनी लागोलाग मुलीच्या शाळा सुरू केल्या. ही या परिसराची एक योगदान आहे, एक ऐतिहासिक वारसा आहे, महत्व आहे. धन्यवाद.
त्या वास्तूला 200 वर्ष होऊन गेले.
मिशन केंद्र इथं सुरू झाले ते 1831 साली.
हो.
सिंथिया फरार इथे शाळा सुरू झाली, स्थापना 1838 साली असं आपलं फलकावर दिसतंय.
8 दिवसांनी. हो हो
आणि सिंथिया फरार इथे आल्या ते 1839, तो 200 225 वर्ष, ते 213 वर्ष येऊन गेले.
हो होऊन गेले. 213 वर्ष, 213 वर्ष होऊन गेले त्या वास्तूला.
नक्की त्याविषयी वाद नाही, हो, होऊन गेले. तर आत्ताच आपण 12 फेब्रुवारीला 213वीची मिशन जयंती साजरी केली.
मिशन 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 हो, 213.
213वी ना? हो
इथं पण चुली आहेत, ह्या पण चुली दिसतात. आजही वास्तू चांगल्या तऱ्हेने आहे.
हो हो, ठीक आहे, मेंटेन केलेली आहे काय?
हा, हे काय, हा, आजही वास्तू खूप चांगल्या पद्धतीने आहे.
हो हो, अजून आहे म्हणजे. हो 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 हो, वापरली.
हो,
हो, त्या काळचे ते जुनं लाकूड आहे, सागवानी लाकूड असणार.
सागवानीच लाकूड आहे, सागवानीच लाकूड आहे.
हो नक्कीच. हे कपाट
हो, कपाट.
खाली आहे ती चूल, तिथून वर धुराडा आहे धूर जाण्यासाठी.
आपण जे पाहतो हे त्यावेळेस जात आहे. त्यावेळेस गिरणी नव्हती आणि जात्यावर दळण करत असे त्यावेळेस हे जात. ही त्यावेळेची ही शाळा,
हो, याच्या
ही शाळा होती त्यावेळेस. ही अगदी जुनी शाळा आहे. ही आहे, ही आहे जुनी शाळा. ही तुम्हाला आता शाळा त्यावेळेस सावित्रीबाई फुले ज्या शाळेत शिकल्या ती शाळा मी आपल्याला दाखवत आहे. ही त्यावेळेस बघा, ही त्यावेळेची शाळा, ही जी शाळा आहे सावित्रीबाई फुले शिकल्या त्यावेळेची ही शाळा आहे.
किती हवेशीर आहे.
आजही वास्तू चांगल्या तऱ्हेने आहे, चांगली खूप म्हणजे हवेशीर आहे आणि खूप चांगल्या रीतीने आम्ही त्याचं जतन केलेलं आहे.
हो, आणि झाडलोट पण झालेलं आहे. हो,
हो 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 हो.
हे चुना लावलेला पांढरा कलर अलीकडेच लावलेला दिसतोय तो.
हो, आणि त्यांनी कोर्सेस चालू ठेवलेले.
हो, कोट केलाय ना. नाही, त्याच्याशिवाय असं राहणं शक्यच नाही.
शक्य.
नाही, मेंटेनन्स पाहिजेच.
ही जी वास्तू आहे ही वास्तू जुनी 200 वर्षापूर्वीची वास्तू आहे. या शाळेमध्ये सावित्रीबाई फुले मध्ये शिकून गेल्या. त्यांच्या शिक्षिका आहेत सिंथिया फरार मॅडम. त्यावेळची ही वास्तू, त्यावेळेचं चूल दाखवलेली आहे मी. ते धुराड पहा, ते धुराड दिसते तुम्हाला आणि ते जातं दाखवले, उखळ दाखवलेलं आहे. त्यावेळेस आम्ही जतन करून ठेवलेलं आहे हे.
मॅडम, या वास्तूविषयी, या ऐतिहासिक वारशाविषयी मिशनचं किती मोठं कार्य आहे, सिंथिया फरार या किती मोठ्या महान व्यक्तिमत्व आहेत, ह्याविषयी आपल्या समाजाला कितपत माहिती आहे?
खूप मोठं, खूप मोठं. आपल्या समाजाला आजपर्यंत काहीच माहिती नाहीये की आज खरं खरं जे कार्य आहे सिंथिया फरार मॅडमनी आपल्याला भारतीय लोकांना सज्ञान केलेलं आहे, शिक्षणाचा पाया त्यांनी केलेला आहे. परंतु आजपर्यंत कुठल्याही भारतीय लोकांना माहित नाही की शिक्षणाचा पाया कुणी उभा केलेला आहे तो. तर तो आहे अमेरिकन मराठी मिशन, त्यांनी हा शिक्षणाचा पाया उभा केलेला आहे.
आता डॉक्टर विजया जाधव यांनी काय म्हटलं या सिंथिया फरार यांच्याविषयी कुणालाही काही माहिती नाही.
जागतिक लेवलचा
सावित्रीबाई फुले यांना कुणी शिकवलं, ज्योतिबा फुले यांना कुणी प्रेरणा दिली नगरला,
सिंथिया फरार मॅडमनी.
सिंथिया फरार हे कुणालाच माहिती नाही असं आपल्याला माहितीच आहे. त्यांच्याविषयी अजून बी अज्ञान आहे. आणि हे आपण कशाच्या आधारे म्हणतो की सिंथिया फरार यांनी हे काम केलं, ते काम केलं, इथं शाळा केली, त्यांनी ज्योतिबा फुलेंना प्रेरणा दिली, त्या सावित्रीबाईंनी इथं शिक्षण केलं, कशाच्या आधारावर? याचा आपण एक ऐतिहासिक पुरावा काय लिहिलं गेलंय ते मी वाचून दाखवणार आहेत. म्हणजे डॉक्टर विजय जाधव काय बोलतायत ते नुसतं काल्पनिक नाहीये, त्याला ऐतिहासिक आधार आहे, डॉक्युमेंटेशन आहे, दस्तऐवज आहे, ते मी वाचून दाखवणार आहे.
नाहीये. येस.
महात्मा ज्योतिराव फुले, धनंजय कीर यांनी लिहिलेलं ज्योतिबांचं हे चरित्र आजही हे चरित्र आधारभूत स्वरूपाचं मानलं जातं. आणि त्यामध्ये ज्योतिबांविषयी, या शाळेविषयी काय लिहिलं आहे तुम्ही वाचून दाखवणार आहे. हे पहा, दृढ निश्चय मनुष्य आणि धबधबा ही आपला मार्ग आपणच काढीत पुढे पुढे जातात, तसेच ज्योतिबा आपला मार्ग चोखाळू लागले. ते मुलींची शाळा उघडण्याच्या विचारात असता त्यांचे परमस्नेही सदाशिवराव गोवंडे यांची रस्ते आणि थळी खाते कार्यालयातून अहमदनगरच्या न्याय खात्याच्या कचेरीत बदली झाली.
नोकरीवर रुजू होण्यासाठी सदाशिवराव गोवंडे अहमदनगरला गेले तेव्हा त्यांनी आपल्याबरोबर ज्योतिबांना नेले. त्या काळी अहमदनगर हे ख्रिस्ती मिशनचे चालवलेल्या शिक्षण कार्याचे एक मोठे केंद्र बनले होते. तेथे गेल्यावर एके दिवशी सदाशिवराव गोवंडे व ज्योतिबा यांनी अमेरिकन मिशन मधील मिस फरारबाईंच्या शाळेला भेट दिली. मुलींची शाळा काढण्यापूर्वी आपण कोणत्या गोष्टी केल्या याविषयी ज्योतिबा म्हणतात, माझ्या देश बांधवांपैकी महार, मांग, चांभार या कनिष्ठ जातीतील बंधू हे दुःख आणि अज्ञान यात साफ बुडालेले आहेत. त्यांची स्थिती सुधारण्यासाठी दयाळू देण्यावर मला प्रेरणा दिली. स्त्रियांच्या शाळेने प्रथम माझे लक्ष वेधले. पूर्ण विचारांती माझे असे मत झाले की पुरुषांच्या शाळेपेक्षा स्त्रियांच्या शाळेची अधिक आवश्यकता आहे. स्त्रिया आपल्या मुलांना त्यांच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या वर्गात जे वळण लावतात त्यालाच त्याच्या शिक्षणाची बीजे असतात. अशा विचारात मी असताना अहमदनगर येथील अमेरिकन मिशन मधील मिस फरार या बाईने चालवलेल्या शाळा मी एका मित्रासमेत पाहिल्या. ज्या पद्धतीने त्या मुलींना शिक्षण देण्यात होते ती पद्धत पाहून मी फार खुश झालो. हिंदुस्थानात स्त्री शिक्षणाकडे दुर्लक्ष करण्यात येते याबद्दल ज्योतिबा आणि गोवंडे यांच्याजवळ मिस फरारने अत्यंत दुःख व्यक्त केले. आपल्या देशाची सुधारणा करण्यासाठी परकीय लोक जे चिकाटीने प्रयत्न करत होते ते पाहून ज्योतिबा आणि गोवंडे यांच्या मनावर फार चांगला परिणाम झाला. आपल्या देशबांधवांच्या सुधारणेकडे आपले लोक अजिबात दुर्लक्ष करतात याविषयी त्यांना खंत वाटली. यास्तव प्रत्येकाने आपल्या पत्नीस शिक्षण देऊन शिक्षण प्रसाराच्या कार्यात तिचे सहाय्य घ्यावे असे त्यांनी ठरवले. त्याप्रमाणे ज्योतिराव पुण्याला परत आल्यानंतर त्यांची पत्नी सावित्रीबाई यांचे शिक्षण सुरू करण्यात आले आणि त्यांनी स्वतः कनिष्ठ वर्गातील मुलींसाठी एक शाळा उघडली. ज्योतिबा म्हणतात, मी पुण्यास येताच कनिष्ठ वर्गातील मुलींसाठी एक शाळा सुरू केली. मात्र त्या शाळेत ज्या मुलांना शिक्षण घेण्याची आवड असेल त्यांनाही प्रवेश दिला गेला. या शाळेत मी वाचन, अंकगणित आणि व्याकरणाची मूलतत्वे हे विषय शिकवत असे. डॉक्टर विजय जाधव मॅडम यांनी जे काही सांगितलं त्याला आपण शास्त्रीय पुरावा दिलेला आहे.
बरोबर.
बरोबर मॅडम?
बरोबर बरोबर.
याबद्दल मी खूप आनंदित आहे की या आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या निमित्ताने अगदी अपघाताने आपण इथे आलो आणि सावित्रीबाई ज्योतिबा फुले, सिंथिया फरार मॅडम यांनी महिलांसाठी आणि पर्यायाने संपूर्ण समाजासाठी आणि संपूर्ण देशासाठी सामाजिक क्रांतीची जी बीजी रोवली त्याचं आपण या निमित्तानं स्मरण करत आहोत.
डॉक्टर विजया जाधव मॅडम यांनी आम्हाला ही इथे येण्याची संधी दिली. ज्योतिबांच्या, सावित्रीबाईंच्या, सिंथिया फरार मॅडम यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या वास्तूमध्ये आम्ही आलो. ज्योतिबा जिथे वावरले, सावित्रीबाई जिथे राहिले असतील वसतिगृहात, ज्या स्वयंपाकगृहाचा त्यांनी वापर केला असेल, ज्या वसतिगृहात त्या राहिल्या असतील, ज्या जात्याचा, ज्या विविध स्वयंपाकघरातील सामानाचा त्यांनी वापर केला असेल, त्या पुरातन वस्तू आपण आज पाहिल्या. आणि मला आनंद वाटतो की त्या 200 वर्षाच्या वास्तू मॅडम तुम्ही अजूनही जपून ठेवल्या आहेत. तिथे झाडलोट केली जाते, तिथले सामान व्यवस्थित ठेवले जातं. मॅडम, खूप खूप धन्यवाद.
Thank you, thank you.
To be happy is here.
To be happy is here.
And the place to be happy is here.
And the way to be happy is here.
And the way
And the way
to be happy is to make.
to be happy is to make.
And the way
The way to be happy
to be happy is to make
is to make
someone happy.
someone happy.
जागतिक महिला दिनाच्या सर्व महिलांना हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा.
मस्त. <laughs>